अंबाजोगाई शहरापासून काही अंतरावर लोखंडी सावरगाव गावच्या शिवारामध्ये असणाऱ्या वृद्धत्व आरोग्य व मानसिक आजार केंद्राची भव्य इमारत गेली अनेक वर्षापासून उभी आहे. अंबेजोगाई शहरातील एक रुग्ण ॲडमिट असल्याने इतर नातेवाईक त्या रुग्णाला भेटायला गेले असता या रुग्णालयाच्या भिंतीला लावण्यात आलेल्या फरशीने गेली अनेक महिन्यापासून जागा सोडायला सुरुवात केल्याने रुग्णालयातील अनेक ठिकाणच्या भिंतीची फरशी जमिनीवर गळून पडल्याचे चित्र दिसत आहे. मंगळवारी रुग्णाचे नातेवाईक या भिंतीजवळ बसले असता अचानक भिंतीच्या फरशीने जागा सोडली, ते नातेवाईकांच्या अंगावर पडली. अनेकांच्या डोक्यावर फरशी पडल्याने डोक्याला गंभीर जखम झाली. तो नातेवाईक गंभीर जखमी झाल्याने अद्याप त्याला शुद्ध नाही, त्याला लातूरला हलवण्यात आल्याचीही माहिती मिळत आहे. इतर किरकोळ जखमी झालेल्या नातेवाईकांना अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना अपघात असला तरी या घटनेसंदर्भात या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जाधव यांच्याशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता ते या घटनेबद्दल फारसे गंभीर संवेदनशील नसल्याचे त्यांच्या बोलण्यावरून जाणवले. त्यांच्या मते सार्वजनिक बांधकाम खात्याला आम्ही कळवले आहे, फरशी अंगावर पडली त्याला काय करणार? नातेवाईकांच्या अंगावर भिंतीवरील फरशी पडून ते जखमी झाले. त्यामध्ये नितेश शिवदास तुंदारे, प्रियांका तुंदारे, साई तुंदारे, सिद्धेश्वर तुंदारे, कोंडीबा कांबळे आदींचा समावेश आहे. आता रुग्णाचे नातेवाईक गंभीर जखमी झाले. उद्या रुग्ण कॉटवर झोपलेले असतात, त्यांच्या अंगावर आज भिंतीची फरशी पडली. उद्या रुग्णाच्या अंगावर फरशी अथवा स्लॅबचा भाग पडू नये यासाठी या रुग्णालयाचे रुग्णालय प्रशासन, सार्वजनिक बांधकाम खाते या संदर्भात काही उपाययोजना काळजी घेणार आहे की नाही असाही सवाल जनतेतून केला जात आहे. आता पाहूया बांधकाम खाते व रुग्णालय प्रशासन किती संवेदनशील गंभीर बनते.